श्रीवर्धनमधील रामदास गोविंद खैरे या वयोवृद्ध व्यक्तीच्या हत्येची उकल करण्यात रायगडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले आहे. संपत्तीच्या लालसेतून त्यांची हत्या झाल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी एलसीबीने पती पत्नीला अटक केली आहे. रामदास खैरे हे श्रीवर्धन शहराला लागूनच असलेल्या आराठी ग्रामपंचायत हद्दीतील कुंदन रेसिडेन्सीमध्ये एकटेच राहत होते. त्यांचा फोन बंद असून संपर्क होत नसल्याची तक्रार श्रीवर्धन पोलिसांना प्राप्त झाली. त्यामुळे पोलीस निरीक्षक रिकामे यांनी त्यांच्या घरी जाऊन पाहणी केली. यावेळी रामदास खैरे यांची हत्या करण्यात आल्याचे उघडकीस आले. या घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धनच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांनी घटनास्थळाला भेट दिली. यानंतर या प्रकरणी अज्ञातांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप लक्षात घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी गुन्ह्याच्या तपासासाठी दोन पथकांचे गठन करून तपासाला सुरुवात करून तांत्रिक पुराव्यांच्या सहाय्याने दोन संशयित आरोपी निष्पन्न केले आणि त्यानंतर कळवा आणि चेंबूर येथून एक महिला आणि एका पुरुषाला अटक करण्यात आली. यावेळी करण्यात आलेल्या तपासात संपत्तीच्या लालसेतून ही हत्या झाल्याचे समोर झाले आहे. रामदास खैरे यांच्या पत्नीचे निधन झाल्याने ते गावी एकटेच राहत होते. एकाकी राहत असल्याने त्यांनी मित्राच्या मदतीने एका महिलेशी लग्न करण्याचे ठरवले होते. मात्र या महिलेने त्यांच्याकडून मुंबईत घर आणि दागिने घेऊन देण्याची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण करू शकत नसल्याने त्यांनी लग्नास नकार दिला. दरम्यान या महिलेने तिच्या एका परिचयातील महिलेला रामदास खैरे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी जवळीक साधण्यास सांगितले होते. यानुसार या महिलेने रामदास यांच्याशी संपर्क साधून त्यांचा विश्वास संपादित केला. नंतर काही दिवस त्यांच्यासोबत श्रीवर्धन येथे येऊन राहिली आणि लग्नाचे आमिष दाखवून दागिने आणि पैसे घेऊन पसार झाली. रामदास यांनी पैसे आणि दागिने परत करण्यासाठी महिलेकडे मागणी सुरू केल्याने रामदास यांची हत्या करण्याचा कट रचला गेला. यासाठी तिने पतीची मदत घेतली. सुरुवातीला जेवणात कीटकनाशक टाकून त्यांना झोपवले. नंतर दोघांनी मिळून रामदास झोपेत असताना त्यांची हत्या केली. यानंतर घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पसार झाले.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी Malhar T V news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.